दरम्यान गिरगावात दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीनं शोभायात्रा काढण्यात आली आणि या शोभायात्रेत अगदी लहानांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत या सगळ्यांनीच सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अगदी पारंपरिक वेशभूषेत ढोलताशा पथकाचा गजर आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून अगदी ही शोभायात्रा दिमाखात निघाली.
तर गिरगावच्या या शोभायात्रेमध्ये महाराष्ट्र भूषण पद्मश्री प्राप्त ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ सर आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या भावना आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने काय.
मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा. तुषार कोळी यांनी साकारलेला आपल्या संकल्पनेवरील चित्ररथ
सर, आज गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आहे, आपल्या भावना?
भावना
माय मराठी
अर्थात माझ्या भावना अगदी उत्तुंग आहेत, आता काय विचारायलाच नको. मी म्हणजे चकित होऊन एकंदर मी सगळा हा हे बघतोय, जी लोकांची गर्दी जी चाललेली आहे आणि सगळं शिस्तबद्ध काम चालू आहे, पण बघून फार छान रीतीने तुम्ही सादर करताय.
महाराष्ट्रातील दिग्गज आपल्याला या रथावर पाहायला मिळतील.
म्हणजे मला खरोखरच कौतुक वाटतं या गोष्टीचं की एवढी माणसं जमा करून तुम्ही हा उत्कृष्ट प्रोग्राम करता.
श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा आपल्या समोर प्राचीन चित्रकलेची प्रात्यक्षिके सादर करणार आहेत.
फार छान आहे, फार छान आहे.
कृपया जागा करून द्यावी.
आणि लोकांची या प्रोग्राम कार्यक्रमाबद्दलची धारणा ही सुद्धा इतकी जबरदस्त आहे की कोणी काही कुठलाही अनुचित प्रकार घडूच शकत नाही असं आहे. फार छान वाटलं, आलो त्याचं समाधान वाटलं मला.
तर आपल्यासोबत अभिनेते अशोक सराफ होते आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन सिद्धांतसह मी जान्हवी सावंत, Jai Maharashtra News. एकंदरच आपण पाहतो इतकी मोठी शोभायात्रा आहे आणि असं असताना तुम्हाला आराम नाहीये, तुम्ही आहात म्हणून खरं तर हा सगळा शोभायात्रेचा कार्यक्रम इतक्या उत्कृष्टपणे पार पाडला जातोय, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचं ध्यान तुम्ही राखताय. तुमच्या भावना?
कायदा आणि सुव्यवस्था राखणे हे तर आमचं कर्तव्यच आहे, ते आम्ही पार पाडतच आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला काही थकवा असं जाणवत नाही, ते आम्ही आनंदाने पार पाडतो.
पण इतका सगळा माहोल झालाय, सगळे पारंपरिक वेशात आले, कुठेतरी असं वाटतंय आपणही हा वेश परिधान करून या सगळ्या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हायला हवं.
तसं आता वाटत नाही. ॲक्च्युली बघायला गेलं तर हा आमचा वर्दी आहे, तोच आमची शोभा आहे. मग ते आम्ही घातल्यानंतर आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमची शोभा आम्ही देखील वाढवत आहोत. <laughs>
पण जेव्हा जेव्हा असे कार्यक्रम असतात तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमचं घर महत्वाचं नसतं. ज्या दिवशी सगळे घरात बसून सण साजरा करत असतात तेव्हा तुम्ही असं उन्हात तळपत आमच्यासाठी, सामान्य नागरिकांसाठी इथे झटत असतात. तर एक सलामी म्हणून तुम्हाला खरंच आमच्या जय महाराष्ट्रकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि गुढीपाडव्याच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना
प्रेक्षकांना सुद्धा पोलिसांतर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुम्ही एवढा चांगला पोलिसांना सहकार्य करता, असं भविष्यात देखील तुम्ही सहकार्य कराल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद. तर आपल्यासोबत अनेक पोलीस ऑफिसर्स देखील आहेत आणि महाराष्ट्र पोलीस अगदी तन्मयतेने काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण अजूनही काही महाराष्ट्र पोलीस आपल्यासोबत काम करताना दिसतात. सर, आपण पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणात शोभायात्रा ही चालू आहे. असं असताना तुम्हाला मात्र कोणत्याही गोष्टीचा खरं तर सणासुदीचा आनंद कधीच घेता येत नाही. या अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून सामान्य नागरिकांसाठी काम करावं लागतं. तुमच्या भावना काय?
मी याला आमचं कर्तव्य समजतो आणि जनतेच्या आनंदामध्येच आमचा आनंद आहे. मी सकाळपासून एवढा आनंद इथं घेतलेला आहे. मी सिनियर PI LT Marg police station. आपला हा सण आहे, उत्सवाचा सण आहे आणि आम्हाला बंदोबस्ताचं काहीच ताणतणाव येत नाही.
पोलिसांना विनंती आहे, मध्ये तिकडे बराच अडथळा
खूप मस्त वाटलेलं आहे.
तुम्ही आहात म्हणून हे सगळे कार्यक्रम कोणत्याही गालबोट न लागता खरं तर होत असतात.
दिसतोय, मध्ये लोक नाचतायत डीजेवर, तर कृपया तो डीजे बंद करून यात्रेला पुढे येण्यासाठी सहकार्य करावं.
ह्याच्यामध्ये तुमचा एक खूप मोठा वाटा असतो, कारण एवढ्या सगळ्या नागरिकांना हाताळणं ही काही सोपी गोष्ट नाहीये खरं तर. आणि या सगळ्या कार्यासाठी आम्हा जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांकडून तुम्हाला खूप खूप मोठा सलाम आहे सर, आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्याला पण धन्यवाद, आपल्या सर्व प्रेक्षकांना धन्यवाद. मुंबई पोलीस तर्फे सर्वांना मी धन्यवाद देतो आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
कॅमेरा पर्सन सिद्धांतसह मी जान्हवी सावंत, Jai Maharashtra News.